एकीकडे सरकार शेतकऱ्यांच्या हिताचे गोडवे गात असते, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं स्वप्न दाखवते, तर दुसरीकडे नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात चौघाण गावातील एका शेतकरी कुटुंबाला गेल्या 20 वर्षापासून तलावाच्या पाण्यामुळे होणाऱ्या नुकसानीतून वाचवण्यासाठी कोणतीही ठोस पावले उचलण्यात आलेली नाही. हा प्रकार शासन आणि प्रशासनाच्या बेफिक्रीचे जिवंत उदाहरण ठरत आहे. प्रश्न असा की शेतकऱ्यांच्या आक्रोशाला न्याय कधी मिळणार? प्रशासनाचा डोळा केव्हा उघडणार? चौघाण गावातील मौजा सर्वे क्रमांक 48 मध्ये मंजुळीबाई नाकाडे आणि राजेश नाकाडे यांचे शेत आहे. शेजारील जपाळेश्वर तलावामुळे त्यांच्या शेतात वारंवार पाणी शिरते. भात शेती करत असताना काही दिवसांनी तलावाचे पाणी शेतात शिरते आणि पिके अक्षरशः पाण्यात बुडतात. याबाबत शेतकऱ्यांनी तहसीलदार, महसूल विभाग तसेच जिल्हा परिषद लघुसिंचन विभागाकडे वारंवार पत्रव्यवहार करून तक्रारी केल्या, पण 20 वर्षापासून प्रशासनाने डोळ्यावर पट्टी बांधल्यासारखे वागले. हा नेमका कोणता डाफरण्याचा खेळ आहे? शेतकऱ्यांच्या आक्रोशाला न्याय देणं प्रशासनासाठी इतकं कठीण आहे का? आज या समस्येमुळे फक्त एकच कुटुंब नाही तर आसपासच्या शेतकऱ्यांनाही मोठ्या प्रमाणावर नुकसान सहन करावं लागत आहे. तलावाच्या पाण्यामुळे शेत उद्ध्वस्त होत असताना अधिकारी मात्र खुर्चीवर बसून फाईल्स हलवण्याच्या दिखाव्यापुरते काम करतात. शेतकऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी 20 वर्षाचा संघर्ष करावा लागतो, हे सरकारच्या शेतकरी हिताच्या खोट्या दाव्याला उघड करत नाही का? सरकार आणि प्रशासन जर तातडीनं या गंभीर प्रश्नांकडे लक्ष दिलं नाही तर शेतकऱ्यांचा उद्रेक होणार यात शंका नाही. Garja Maharashtra 24 News करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
मंजुळीबाई नाकाडे याची शेती मीनं ठेक्यामध्ये केली आहे 70,000मध्ये, पण मीनं लागवड 1.5 लाखाची लागवड केली. या लागवडीमुळे पाणी भरल्यामुळे हे माझी फसल नुकसान होऊन राहिली आहे. तलावाच्या ओव्हरफ्लो पाणी नाही जात म्हणून माझी नुकसान होऊन राहिली आहे. न तो जो ओव्हरफ्लो आहे तो बंद केला आहे, ते पाणी नाही जाऊन राहिला म्हणून माझ्या शेतीत पाणी भरलं आहे. माझी शेती पुरी सडून राहिली आहे. कमीत कमी कंबरभर पाणी आहे माझ्या शेतीमध्ये, पुरं पाणी निघून नाही राहिलं आहे बंद असल्यामुळे.
आता तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी एवढीच आहे, नाही ओव्हरफ्लो काढून द्या, नाही तर माझ्या शेतीतली फसल भरून द्या नुकसान, हे माझी मागणी आहे.
माझी शेती मौजा चौघान येथे साजा क्रमांक 48 या क्रमांकाची जपाळेश्वर तलावाला लागून माझी शेती आहे. तलावात जास्त पाणी भरल्यामुळे तो पाणी रिटर्न माझ्या शेतात जमा होऊन माझ्या शेतातील धान पिकाचे पूर्ण नुकसान झालेले आहे. मागील 20 वर्षापासून माझे वडील सुद्धा हे तहसील कार्यालय व जिल्हा सिंचन विभाग यांच्यासोबत पत्रव्यवहार करतात, परंतु शासनाने याची कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. यावर्षीसुद्धा मी 13 जुलै 2025ला जिल्हा परिषद लघुसिंचन विभाग यांना तसेच तहसीलदार साहेब यांना पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु शासनाची कोणत्याही प्रकारची अजूनपर्यंत उपाययोजना झालेली नाही. आणि आज माझ्या शेतामध्ये माझ्या कंबरवर पाणी जमा झालेलं असून माझ्या शेतातील धानाचे पीक पूर्ण सडण्याच्या मार्गावर आहे. करिता माझी शासनास ही विनंती आहे की तलावातील पाणी हे खाली करून माझ्या शेतातील पिकाचे नुकसान होणार नाही याची खबरदारी घ्यावी व भविष्यात माझ्या शेतात तलावाचे पाणी जमा राहणार नाही याकरता तलावाचे पाणी निघण्याची कायमची व्यवस्था करावी. त्याचप्रमाणे माझ्या शेतात येण्याकरता कोण रस्ता नसल्यामुळे मला इतर शेतकऱ्याच्या ना हातपाय जोडून यावं लागते, करता मला माझ्या शेतात येण्याची रस्त्याची व्यवस्था करून द्यावी ही मला शासनाकडून विनंती आहे.